जरांगे आत एक बोलले आणि कॅमेऱ्यासमोर बाहेर जाऊन दुसराच बोलले. जरांगे पाटलांचा, आता मी त्यांना पाटील म्हणणार नाही, पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन, तसं या जरांगेचे 100 अपराध भरलेत. दुसरा व्हिडिओ बनवला, मराठ्यांना कसं बर्बाद या जरांगेने केलंय की याला शेजारी खुसमस करे लोक लागतील. आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. पण जरांगेने 23 डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे. ते मला लोक सांगू संतन फिंतन मला सारं कळतं. जरांगे पाटलांचा, आता मी त्यांना पाटील म्हणणार नाही, जरांगे यांचा, कारण पाटील असण्यासाठी पाटीलकीची सनद असावी लागते, त्यांची सनद मी पाहिली नाही, मी त्यांना पाटील मानित नाही. जरांगे यांचा हेकेखोरपणा आम्ही अनुभवला. हा असा शब्द घाला, तो तसा शब्द घाला, हे असंच झालं पाहिजे, आत्ताच झालं पाहिजे, तसंच करा, असंच करा. आम्ही इतके परेशान झालो आणि मग आम्हाला सुधारणाच काय, काय करावं आणि काय नाही करावं. मुळात आपण आपल्या समोर मला अजून एक बाजू ठेवायची की मी ही पत्रकार परिषद कशासाठी घेतो, मी जरांगेवर का आक्षेप घेतो, का बरं मला काय माझ्या प्रसिद्धीसाठी हव्यास आहे का, तर ही काय प्रसिद्धी आहे का? ह्याच्यामध्ये ट्रोलिंग होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जर एखाद्या भूमिकेवर आपण आणि बहुमताने समाज एका बाजूला आहे आणि त्या विचारावर जर आपण खंडन केलं तर समाज त्या ठिकाणी, कारण तो भोळा समाज आहे, आमचा मराठा समाज फार मायाळू आहे, फार भोळा समाज आहे, फार गोड समाज आहे. की जरांगे पाटील मला म्हणतात की महाराज आहेत या ठिकाणी, महाराज करू लागायला आहेत, महाराज साक्षीदार आहेत. हे तुम्हाला मी व्हिडिओ ऐकून दाखवतो,
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये. बरं, आता उलट काय केलं ते सांगतो.
परत ऐका.
महाराज बी तिथं महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये.
एखाद्याचे 100 अपराध भरतात. आमच्या भगवान श्रीकृष्णाने सांगितले शिशुपालाचे 100 अपराध भरल्यावर त्याला मारलं, तसं या जरांगेचे 100 अपराध भरलेत. आणि 100वा अपराध कोणचा आहे, तर ह्या जरांगेनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अपमान केला. पण हा मी याला सांगितलं, अहो मी देऊन आलो, तू का म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला लय ते मला लोक सांगू संतन फिंतन मला सारं कळतं. दुसरा व्हिडिओ बनवला, मराठ्यांना कसं बर्बाद या जरांगेने केलंय की याला शेजारी खुसमस करे लोक लागतील, हांजे हांजे करणारे लोक लागतील. जरांगे मला इकडे पूर्व दिशा, तिकडेच पूर्व दिशा, असे लोक लागतील. याची एवढी एवढी पोरगी एका चॅनलवर मुलाखत गेली, काय म्हणली, आमचा माझे पप्पा एवढे मोठे आहेत की ते देवाला झुकू शकतात, देव माझ्या पप्पाच्या पाया पडन, आमचा देव पांडुरंग आहे, पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन, एवढा जरांगे मोठा झाला. हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे, मराठा समाजाचं वाटोळं करणारा हा मनुष्य. मला हा अनुभव आला. जरांगेंचं एक पण निवेदन नाही, सिंगल वन निवेदन नाही सरकारकडं, पण जरांगेंचं निवेदन कॅमेऱ्यासमोर त्यांनी माझ्याकडे लिहून दिलंय, तो नाकारूच शकत नाही. माझ्याकडे त्याच्या ज्या चार मागण्या आहेत ना, त्याच्या अक्षरात लिहिलेल्या आहेत. त्यांनी काय चार मागण्या केल्या आणि तो कसा पलटतो, आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. पण जरांगेंनी 23 डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे. त्या बंद खोलीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमाची अशी काच होती, काचेच्या बाहेर कॅमेरे लावले होते. जरांगे आमच्याशी बोलत होते, माझी कॅमेऱ्याकडे पाठायचे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी त्या मीटिंगचा प्रतिनिधी आहे, आतला साक्षीदार आहे. जरांगे आत एक बोलले आणि कॅमेऱ्यासमोर बाहेर जाऊन दुसराच बोलले. मला माहिती आहे काय बोलले, मी योग्य वेळी ते जाहीर करीन.
यामध्ये म्हणजे कोणत्याही आमदाराचा पाठिंबा नाही, कोणाचा पाठिंबा नसताना हे फक्त यायना ज्या मिटिंगा घेतल्या या सगळ्या सोयऱ्यासाठी घेतलेल्याच नाहीये. ह्या म्हणजे यायना मिटिंगा ज्या घेतल्या, तुम्ही कसं बोलायचं उद्या आणि काय बोलायचं, फक्त यासाठी या मिटिंगा यांच्या झालेल्या आहे. आणि यायना त्याच पद्धतीनं जे बोलले ओके ओके, फक्त तेवढंच यांना माहिती आहे. कारण ह्या शासनानं जर योग्य निर्णय नाही घेतला आणि सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी नाही केली तर आमचा समाज म्हणजे उद्या रोडवरती उतरणार आहे आणि ज्या गोष्टी घडणार आहे ते हे शासन पाहतच राहील. आणि आम्ही यांना म्हणजे यायना आम्हाला जे गुलाल उधळायला लावलेला आहे आणि त्या गुलालाचा जो अपमान केलेला आहे तर आम्ही पण यांना आहे ना आता गुलाल तर यांना लागूच देणार नाहीये, पण यांना आम्ही ना आता इथून समोर आमचा मराठा समाज बुक्काच लावून देणार आहे. हे मी म्हणजे आमच्या मराठा समाजाच्या वतीने अशी मागणी, जाहीर मागणी करतो. आणि आमचा मराठा समाज आता स्वस्त बसणार नाही. तो आता तुम्हाला आता दादा जे निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही ठाम आहे आणि आम्ही जे दादा बोलतील तेच करणार आहे. आणि त्याच्यावरती छत्रपती शिवरायाची शपथ खाल्ली होती आणि ते म्हणे सगळे सोयऱ्याचा कायदा आम्ही पारित करू, पण त्यांच्याकडून म्हणजे हे तिसऱ्याच गोष्टी आम्हाला घडलेल्या दिसत आहे.
अहो, चुकीचं वक्तव्य होतं त्यांचं. आमच्या जे जरांगे दादा ज्यांनी आमच्या मराठा सकल समाजाचं अख्खं नेतृत्व केलंय, त्यांनी आतापर्यंत एकाही समाजावर टीका केलेली नाहीये. असं छगन भुजबळ साहेब, तुम्हाला पण आता सांगतो, त्यांनी एकाही समाजावर टीका केलेली नाही, कोणत्याच समाजावर केलेली नाही, अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्याच समाजावर केलेली नाहीये. तुमचं टीका दुसऱ्या समाजावर करायचं कारण नाही. आमच्या जरांगे दादांनी आतापर्यंत एकाही समाजावर टीका केलेली नाहीये.
त्यांना त्या चष्म्यामधून जरांगे साहेबाचे किती मोठं झाले ना ते जत्राच वाटते. ज्या वेळेस एखाद्या माणसाची आपल्या तुलना करता येत नाही त्यावेळेस दुसरी माणसं त्या माणसाला नावच ठेवतात. आणि उद्यापासून जर सख्या सोयऱ्यांचा GR अंमलबजावणी त्याची नाही झाली तर उद्यापासून संघर्ष योद्धे जरांगे दादा उपोषणाला बसणार आहेत की ज्याचे OBC मध्ये नोंदी सापडल्या त्याचे सख्या सोयरे यांनाही त्यामुळं प्रमाणपत्र द्यावं, त्याचा GR काढावा आणि तो जर GR अंमलात नाही आणला तर त्याच्यापासून उद्यापासून पुन्हा उद्या उपोषण करण्यासाठी जरांगे दादा बसणार आहेत.
मी असं म्हणेल की ते त्या पदासाठी, तो पदभार आणि ते काम करण्यासाठी योग्य आहेत. They are eligible peoples and they are working in view of constitution. They are capable, they are post graduates, doctorate peoples. ते पदव्युत्तर आणि त्या त्या विभागामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये पदव्युत्तर आणि डॉक्टरेट पदवी मिळालेले मॅक्झिमम लोक आहेत, ज्ञान घेऊन आलेले आहेत. नंबर एक तर मी नम्रपणे नमूद करू इच्छेल, मराठा समाज हा अहिंसक समाज आहे, सर्व समाजांना सोबत घेऊन जाणारा समाज आहे. हा हिंसक प्रवृत्तीला कधीही थारा देत नाही, सर्वांना सोबत घेऊन जातो. ही वस्तुस्थिती आहे. आज तुम्ही गावखेड्यात जा, कोणतंही एखादं गाव घ्या की पाटील समाज किंवा मराठा समाजच पुढे असतो कुणालाही मदत करण्यासाठी, ही सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे हिंसक मार्गाने जाणार नाही. आणि आमच्या अखंड मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा कोणत्याही विशिष्ट पक्षाला किंवा विशिष्ट व्यक्तीला विरोध असा नाही आहे, अलग लक्षात. आणि आज छत्रपती संभाजीनगरपुरतं बोलायचं झालं तर आमचे जे आदरणीय गणेशराव उगले पाटील आहेत, सरदार विजय काकडे पाटील, अशोकराव वाघ पाटील आणि ही सर्व जी मंडळी आहेत जे की 9 ऑगस्ट 2016 जो मराठा क्रांती मोर्चा तयार झाला होता तेव्हापासून आजतागायत जे काम करतायत आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून काम करतायत, तर असा ठराव पास झालेले आहेत की राजकीय कोणतेही राजकीय पुढील 2 दिवसानंतर कोणत्याही राजकीय नेत्यांची सभा होऊ द्यायची नाही. मग त्यामध्ये कोणतेही नेते असोत, विरोधी पक्षाचे असोत किंवा सत्ताधारी नाही. सर्वे हा पूर्णपणे योग्य रीतीने झाला आहे असंही म्हणता येणार नाही, पण मॅक्झिमम ग्रॉसली म्हणजे सर्वसमावेशक बोलत असताना कसं आहे की सर्वच व्यक्ती आता हा त्यांना फास्ट ट्रॅकवरती करायचं होतं. आता सर्वच व्यक्ती त्या पदासाठी, समजा उदाहरणार्थ एखाद्या शाळेवरती शिक्षक आहे आणि तो एखाद्या विशिष्ट ह्याच्यातून आलेला आहे. बरेचसे शिक्षक पूर्वीचे तुम्ही बघितले असतील, 10वी पास 8वी पास असे आहेत. मग त्यांच्या तो बुद्धीचाच तो प्रकार आहे की त्याच्यामुळे त्यांना बऱ्याच लोकांना हा काही झालेलं नाही आहे. नाही नाही नाही, असं कुठेही झालेलं नाही. आमच्या समाजातल्या प्रत्येक घटकाने ते त्यांच्या स्वतःच्या घरी गेले, अगोदर त्या सदस्यांनी कन्फर्म केलं की हे रंगनाथ काळेचंच घर आहे का, मग त्यांनी अगोदर ही माहिती घेतली आणि त्यांनी माझ्याच घरात बसून घेतलेली. त्याच्यामुळं जे घर दिसणार आहे, जे छत दिसणार आहे, पत्र्याचं असेल तर पत्र्याचं दिसेल, सिमेंटचं असेल तर सिमेंटचं दिसेल, AC असेल तर AC दिसणार आहे, बाकी सुखसुविधा असतील त्या दिसणार आहेत. आणि सांगताना मी माझे जे समजा नातेसंबंध सांगणार आहे, विवाहाच्या पद्धती सांगणार आहे. आता मला सर्वश्रुत आहे की मी कोणत्या कॅटेगरीतला मराठा, म्हणजे मराठाच आहे आणि आमचे नातेसंबंध कसे होतात, काय संबंध होतात, तत्संबंधीचे जे प्रश्न होते ते म्हणजे जे खरं तेच सांगावं लागत होते.
आता एक अत्यंत
मी स्पष्टपणे बोलू इच्छेल, अहो आदरणीय भुजबळ साहेब, त्यांचं नावसुद्धा आम्हाला घेऊ वाटत नाही, परंतु काही मर्यादा असतात समाजात काम करत असताना. त्यांनी त्यांच्या समाजाचा व्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या जातीच्या प्रवर्गातून, मी त्या जातीचं नाव घेऊन माझे हे करू इच्छित नाही, XYZ VJNT NT या प्रवर्गातल्या जातींच्या एका माणसाला गुत्तेदारी दिली किंवा नोकरीला लावलं, साधा सेवक बनवलं, हे त्यांनी जाहीर करावं, मग आम्ही त्यांना ओबीसीचा नेता म्हणू. ते ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत. त्यांनी जो 25,000 करोडचा घोटाळा केलेला आहे तो सिद्ध झालेला आहे, डॉक्युमेंटरी सिद्ध झालेली आहे. आणि त्यांची पार्श्वभूमिका तुम्ही जर बघितली तर ते त्या कारणाने जेलमध्ये गेलेले आहेत. त्यांची राजकीय पार्श्वभूमिका बघा, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बोटाला धरून त्यांनी राजकारणात आले. त्यांच्या ज्या पत्नी आहेत, सुविद्य पत्नी सौभाग्यवती त्यांच्या, त्यांना माननीय बाळासाहेबांनी मुलगी मानलं होतं, एवढं भरभरून दिलं, विरोधी पक्ष नेत्यापर्यंत दिले, ते बाळासाहेबांचे झाले नाहीत. त्यानंतर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे झाले नाहीत. हा सर्वश्रुत इतिहास आहे. आणि ज्या मावशीने त्यांचं पालन पोषण केलं त्या सख्या मावशीचे ते झालेले नाहीत. त्याबाबत तुम्ही दादर भायखळा भागात जा, त्या चाळीत जा. आज जे भाजी मंडीमध्ये, भायखळा भाजी मंडीमध्ये, जिजाऊ भायखळा भाजी मंडीमध्ये जे त्यांच्या मावशींचं दुकान होतं त्याच्यावरती कब्जा कोणाचा आहे ह्याच्यावरती तुम्ही माहिती काढा. आणि त्यानंतर ह्या गोष्टी भुजबळ साहेबांच्या बाहेर आले पाहिजेत. ते का?
तर